नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 31 ऑगस्ट 2024 शनिवार जायकवाडी धरणाबाबत आनंदाची बातमी आलेली आहे. जायकवाडी धरणाची पाणी पातळी आता झपाट्यानं वाढली आहे, कारण शुक्रवारी सकाळपासूनच जायकवाडी धरणातून माजलगाव धरणात पाणी सोडण्यास सुरुवात केलेली आहे. कारण जायकवाडी प्रकल्पाच्या उजव्या कालव्यातून 100 क्युसेक प्रमाणे विसर्ग करण्यात सुरू करण्यात आलेला असून टप्प्याटप्प्याने यात वाढ केली जाणार असल्याची माहिती गोदावरी तसेच नदीकाठात शेतकऱ्यांनी सतर्क राहावे अशी खबरदारी घ्यावी असे आवाहन जलसंपदा विभागाचे कार्यकारी अधिकारी प्रशांत जाधव यांनी केलेले आहे. दरम्यान जायकवाडीतील उपयुक्त पाण्याची टक्केवारी आता 80% पोहोचली आहे, तर धरणात 51,726 क्युसेकने पाण्याची आवक चालूच आहे. जायकवाडी धरण आणखी फुल्ल भरणार आहे, कारण 1 ते 5 सप्टेंबर धरण परिसरात जोरदार पाऊस होणार आहे, यामुळे धरण पुन्हा फुल भरणार आहे अशी माहिती मिळाली असून धरणाची 1522 फूट ही क्षमता आहे, पण सध्या धरण हे 1518 फूट ही नोंद भरल्याचे झालेली आहे, कारण फक्त केवळ 4 फूटच धरण रिकामे आहे आणि तेही लवकरच भरणार आहे अशी माहिती जलसंपदा विभागाने दिली.